सांगली जिल्ह्याला आणि बोरगाव गावाला होता आधार. आणि बापू बिरू नाव त्यांचं, कीर्ती गाजली जगभर. आणि बापू बिरू नाव त्यांचं, कीर्ती गाजली जगभर. आया बहिणींच्या अब्रूसाठी घेतला वाघान कायदा हाती. आया बहिणींच्या अब्रूसाठी घेतला वाघान कायदा हाती. अहो अनेक वैऱ्यांचं रक्त पाडलं गावाच्या समोर. आणि बापू बिरू नाव त्यांचं, कीर्ती गाजली जगभर. बापू बिरू नाव त्यांचे, कीर्ती गाजली जगभर. संसार ठेवून दुःखात, गाव ठेविले सुखात. संसार ठेवून दुःखात, गाव ठेविले सुखात. अहो धनगरांचं नाव कोरलं अखंड राज्यावर. आणि बापू बिरू नाव त्यांचे, कीर्ती गाजली जगभर. आणि वेळ नको लावू डिंब्या, थाप मारी तो ढोलावर. सुंबरान मांडल या मांडल, सुंबरान सोनाला या सोनाला. अरे म्हणे काशी लिंगाला या लिंगाला, पंढरीच्या देवाला या देवाला. अरे जातो माझ्या मार्गाला या मार्गाला, पूर्वी सुटल्या जाग्याला या जाग्याला. राजा याचा प्रधान या प्रधान, बोलायाला लागला या लागला. कोणतरी बघा भट ब्राह्मण, आलाय भाई या बघा बाजूला.
लिखित या नाव बघा सांगतो असं बघा म्हणायला लागेला. अमोल पहिल्या सतयुगाला फार पूर्वी त्या काळाला भोला देव शंकर त्या तावेला दुराहित नगरीला मात्र त्या तावेला
देवशंकर काय आला उमरता करायला,
हेच प्रधान पाहून बरं का त्यावेळेला हा प्रधानजी निघून गेला राजाच्या जवळच्या बाजूला राजश्री महाराज धनी साहेब सरकार मात्र त्यावेळेला
प्रधानजी असला आला उमरता बोलायला,
कोण तरी का एक भट ब्राह्मण का पुती पंचांग घेऊन आलाय मात्र त्यावेळेला लेकीचं नाव सांगतो म्हणून असं लागलाय म्हणायला. असं राजाला बोलल्यानंतर राजा लागला म्हणायला त्यांना आत घेऊन येत असं या
राजा असला आला उमरता बोलायला
काय शब्दाला गती पद्धत झाली तुमचा.
आणि बोलायला या लागेला सांगायला या लागेला. आणि बघा बघाया निघून वेदाने बघा निघून पोळ्या माझ्या या देवाने आत घेऊन गेला या देवाने राजाला बघा
एवढ्यात मात्र त्याला सांगितलेल्या आज्ञेप्रमाणे प्रधान निघून गेला त्या भट ब्राह्मणाच्या जवळ म्हणजे देवाच्या जवळ त्याला बोलवून घेऊन आत आला मात्र त्या त्यावेळेला
जीवन कायला आला उरता करायला,
वाड्यामध्ये आला आणि जसं या होया देवाने राम राम केला त्यावेळेला आणि राजा दुराहिताने त्याला राम राम केला मात्र त्या त्यावेळेला
राजा कायला आला उरता सांगायला,
बसायला बसकाने त्यानं दिलं देवाला मात्र त्यावेळेला त्यावर देव बसला आणि लागला होता राजा दुराहित बोलाय त्या त्यावेळेला
आणि कायला आला उरता बोलायला.
आणि बोलायला लागला सांगायला लागला.
ह्यात मात्र राजा दुहाईत लागला होता त्या भोळे देवा शंकराला बोला त्या त्याला
देवाला काय लाल उमरता सांगायला,
आमच्या लेकीचं नाव नाव यांना कुणालाही गावलं नाही या भट ब्राह्मणास त्याला तुम्ही नाव हे बघून सांगा मात्र त्या त्याला.
राजा असला उमरता बोलायला,
तवा पंचांग पोटी मात्र भोळ्या देवाने उघडलं त्यावेळेला आणि पहिल्याच पानावरती पहिला अक्षर ओम अक्षर असं मात्र त्याला, दुसरं अक्षर मात्र त्या त्याला
असला उमरता दिसायला, आणि काय लाल उमरता दिसायला,
काही लागेल
दिसायला, काही लागल दिसायला,
म्हणजे
गंगावर गंगा सोडाय, गंगा सोडाया नाव
ह्यात मात्र त्यावेळेला पहिला अक्षर ओम अक्षर आणि दुसरा अक्षर या ग म्हणजे त्या त्यावेळेला
असला उमरता दिसायला,
ग म्हणजे गंगा मात्र त्या त्यावेळेला आणि सोरावंती असं असं पार्वतीच्या गळ्यातला सर मात्र त्या त्यावेळेला आणि शंकराच्या जटातला गंग ग म्हणजे गंगा त्यावेळेला असं सोळा अक्षर गंगा सोरावंती त्यांना सांगितलं मात्र त्या त्यावेळेला
असला उमरता दिसायला, असला उमरता बोलायला,
असा गंगा सोरावंती नाव ठेवलं मात्र त्यावेळेला. आणि एवढ्यात देव गैपा गैप झाला आणि राजाची राणी मात्र त्यावेळेला
राजाची राणी कायला आणि उमरता करायला,
आतमध्ये गेली व आतमध्ये गेली व मग घेऊन या मोरा घेऊन या घेऊन या मोरा घेऊन या घेऊन या ह्यात मात्र त्यावेळेला घोडा सुनाव गंगा सोरावंती ठेवला, देव देवपाय गैपाय झाला. राजाची राणी मात्र त्या वेळेला
राणीची राणी कायला आली बोबड्याचा करायला,
राजाची राणी मात्र त्या जागेला आतमध्ये जाऊन मात्र त्यावेळेला सुपातल्यावर का आरामोरा घेऊन आली, तेवढ्या देव दिसत नव्हता. आणलेला आरामोरा मात्र त्या आता वेळेला
कायला आली बोबड्याचा करायला,
राहिलेल्या भटब्राह्मणांना दिला, बाळ पाण्यात घातलं. त्यावेळेला आया बाया सासवाघरच्या सुना माहेरच्या लेकीने मात्र त्यावेळेला असं गंगा सोरावंती नाव ठेवलं मात्र त्यावेळेला आलेल्या पै पाहुण्याची मात्र त्या वेळेला
आला आली बोबड्याचा बोलवायला, पाहुण्यासनी कायला आलो बोबड्याचा करायला,
आणि कायला नृत्य काय आता बोलायचं त्या वेळेला
कायला आलो बोबड्याचा बोलायला,
बोलगायला लागला लागला
सांगायला लागला, जीव खाऊ वाढला या वाढला, जीव खाऊ वाढला.
ह्यात मात्र त्या वेळेला जसं आलेलं पहिलं राजेखंड सगळे राजासनी बरका जेवण घातलं, भटब्राह्मणासनी बरका आदर भोजन करून मात्र त्या वेळेला
कायला आलो बोबड्याचा करायला,
सर्व का हत्तीवर का राजा फिरायताना साखर वाटली, आनंदाच्या भरात माझ्या लेकीचं नाव ठेवलं, बादशाचा आरंभ झाला मात्र त्या वेळेला
राजा आलो बोबड्याचा बोलायला,
सर्व काही पाहुण्या जीवन गेलं मात्र त्या वेळेला आणि त्याच राजाच्या अमेरिकाचा वाड्याला
अरे कायला आलो बोबड्याचा उयाला.
रानायाची या बघा मोठी वा, रानायाची बघा मोठी वा, गंगा सोराया बघा वंदिवा, गंगा सोरा बघा वंदिवा. लागल बघा जायला, महिने लागलं बघा जायला, लागल बघा जायला, महिने लागलं बघा जायला. बोलायला लागला, सांगायला लागला, नवरीला वर्षाचा आरंभ झाला मात्र त्यावेळेला आणि त्याच राजा दुरायताच्या आता वाड्याला
वाड्याला काय लाल उमरता उयाला,
हीच धर्माची लेख गंगा सोरावंती मात्र त्या त्यावेळेला
सोरावंती काय लाल उमरता करायला,
कानाची मोठी लागली व्हायला, दिवस लागलं सरायला, महिने लागलं होतं बाबा होताय त्या त्यावेळेला.
असला आलू उमरता सरायला,
अशी पाच सात महिन्याची सोरावंती झाली त्यावेळेला राजाच्या वरिकाचा वाड्याला,
राजा काय लाल उमरता करायला,
राजा याच्या वाड्याला, राजा याच्या वाड्याला, राजा याच्या वाड्याला, राजा याच्या वाड्याला. हीच गंगा सुरावंती का राजाच्या वाड्यात लागली होती पालती सवची व्हायला मात्र त्या त्यावेळेला
खेळायला आली उमरता खेळायला.
पालती पडता पडता लागली रांगायला, रांगता.
विठ्ठल बाबा ओंकार तिकोडे.